ज्यांना प्रश्न विचारायचे त्यांनी हात वरती करा आणि समजा ऐकू येईल अशा पद्धतीने मी एकेकाला सांगतो तसं.
तर हे जर परिस्थिती सुधारायची असेल तर असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांच्या ज्या ह्यांच्या ज्या काही शिफारसी आहेत निष्कर्ष आहेत त्याला तवज्जो देणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय.
व्हेरी गुड करा. आता तुम्हाला मी सांगतो की आपण लोकशाही म्हणजे पंच्याहत्तर वर्षापूर्वी आपल्याला ही आली लोकशाही कशामधून आली? संविधानामधून आली. आता संविधानामधून आल्यानंतर आपण असेच राहिलो त्याच्यामध्ये काही सुधारणा केली पाहिजे की नाही सुदृढ व्हायला त्यातल्या काही चुका आहेत की नाही? एक चूक मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगतो कदाचित तुम्हाला ती पटणार पण नाही. आपण लोकशाही म्हणतो म्हणजे की आपले लोकप्रतिनिधी आहेत आपलं तिथे जाऊन आपल्या वतीने ते काम करतात. असंच आहे असंच आहे.
हो.
तुम्हाला जे वाटतं त्यांनी तिथे जाऊन केलं पाहिजे. पण ते करू शकतात का? का नाही करू शकत? पार्टीचं जाऊ द्या. हे तरतूद जी आहे आपण त्याच्याकडे संपूर्ण देशाने डोळेझाक केलेली आहे. कशी? तुमच्या नाशिकच्या आमदारांना असं वाटलं की एखादा कायदा माझ्या नाशिककरांच्या दृष्टीने चुकीचा आहे आणि त्या कायद्याचं बिल असेंब्लीमध्ये आलं तर तुमचे नाशिकचे आमदार त्याला विरोध करू शकतील का? कायदेशीररित्या म्हणतो मी. पार्टी वगैरे नंतर
ते कायदेशीर करू शकतात.
करू शकतात.
काय हो करू शकतात.
हेच चूक. कायदेशीर ते करू शकत नाही.
अच्छा.
आणि ह्याच्यामुळे तुम्हाला दिलेली लोकशाही ही काढून घेण्यात आलेली आहे गेल्या पंच्याहत्तर वर्षे तुम्हालाच माहिती नाही. कसं आहे ते?
हो.
की समजा एखादं बिल सरकारी पक्षाचं आलं असेल किंवा विरोधी पक्षाचा सुद्धा त्याला विरोध करायचा असेल तर त्या बिलावरती मतदान कुठल्या बाजूने करायचं आहे याचा थ्री लाईन व्हीप काढला जातो.
व्हीप वापरला. व्हीप व्हीप काढला
आणि त्या व्हीप प्रमाणेच तुम्हाला तिथे काम करावं. त्या व्हीपच्या विरोधात केलं की तुमची आमदारकी चालली किंवा खासदारकी चालली. मग ही लोकशाही आहे का? तुमच्या लोकप्रतिनिधीला तुमच्या मनाप्रमाणे जर तिथे मतदान करता येत नसेल मग हे का ठेवलं इतके वर्ष? कशासाठी
साहेब त्याच्या आधी बिलवर चर्चा होते ना मात्र त्या चर्चेमध्ये आमदाराने ते तर मांडलं पाहिजे ना.
मांडलं मांडून तुम्ही तोंडाची वाफ किती घालवली?
हां. हां.
ज्यावेळेस मंजूर होतं ते महत्वाचं आहे. अमेरिकेमध्ये तुम्ही आता जर बघितलं असेल की ट्रम्पने ज्यावेळेस काही विशेष आणला तर तिथलं जे काँग्रेस आहे तिथे काँग्रेस रिपब्लिकनचे लोक सुद्धा विरोध करतात त्याच्यामध्ये.
हो.
आणि ते बिल फेटाळलं जातं.
हो.
तसं या देशामध्ये आपण पंच्याहत्तर आणि मी आताच बोलतो असं नाही मी शासनामध्ये आल्यापासून याच्याबद्दल इकडे तिकडे बोलत असतो. पण काही होत नाही याच्यावरती मी लेख पण लिहिलेले आहे.
अच्छा.
दुसरं सांगतो की आपल्याला लोकशाहीची खरं म्हणजे की हेच मिळालेली नाही आहे. त्याचं महत्वच कळालेलं नाही आहे.
आपण गेले तीन चार वर्ष महानगरपालिका जिल्हा परिषदा ग्रामपंचायतचे निवडणुका झालेल्या नाही एक तरी मोर्चा निघाला आहे का? एका तरी राजकीय पक्षाने काहीतरी बोललेलं आहे का? मग आपल्याला लोकशाहीच नको आहे. अमेरिका तुम्ही म्हटलं की भारताचं सांगा. अमेरिकेला तरी लोकशाही पाहिजे आपल्याला तर लोकशाहीच नको आहे. आपल्या सगळ्यांना. कारण आपण कोणी भ्रष्ट शब्द काढत नाही. आणि ते कधी? घटनेमध्ये अशी तरतूद आहे. महा तुमच्या लोक महानगरपालिकांच्या याच्या निवडणुकाच्या बाबतीमध्ये की लोकशाही तुमच्या महानगरपालिकेचा कालावधी हा पाच वर्षांचाच असेल. तो पाच वर्षाचा कधीपासून? पहिली मिटिंग झाली महापालिकेची की तिथपासून मोजायचा ते पाच वर्षांचा असेल. आणि त्यांची पुढील जी बॉडी असेल त्याची निवडणूक होईल आणि त्यांचा शेवटचा जो दिवस आहे त्याच्या अगोदर ती अस्तित्वात आलेलीच असेल शाल. अशी घटनेमध्ये तरतूद आहे. मग घटनेमध्ये तरतूद असताना सर्वोच्च न्यायालय याला स्थगिती देऊ शकतं का? न्यायालय कशासाठी असतात? की कायद्याचे विपरस्त काही केलं तर त्याच्यावरती ते कारवाई करू शकतात. पण इथे सर्वोच्च न्यायालय जर चुकीचं करत असेल स्थगित देत असेल तर मग ही लोकशाही आहे का? आणि तुम्ही म्हणत असाल तुम्ही स्टेजवरून बोलता नाही. मी आपल्या सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांना पत्र लिहून कळवलेलं आहे की तुम्हाला जोपर्यंत संविधानामध्ये बदल करा बदल झाले नाही तोपर्यंत सर्वोच्च न्यायालय सुद्धा स्थगिती देऊ शकत नाही. त्याच्यावरती लेख लिहिलेले आहे.
वा वा.
पण कोणी काहीच घडत नाही. मी एकटा काय बोलणार? मला माझा आवाज असा क्षीण आहे एकटाच आहे पण मी बोलणार. पण मग आपल्याला लोकशाही नको आहे. तुम्ही म्हटलं ना भारताची काय परिस्थिती? ही भारताची दयनीय अवस्था आहे.
दयनीय अवस्था.
पुढे काय बोलणार?
नाही आपले न्यायाधीश देवाकडनं कौल घेतात. आपले सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश देवाकडनं कौल घेतात काय निकाल द्यायचा.
सर
तो आता
सर आपण पुन्हा पुन्हा घटनेबद्दल आपण पुन्हा पुन्हा घटनात्मक तरतुदीबद्दल बोलताय. आणि घटनात्मक तरतुदीची पायमल्ली होत असताना आपल्याला जसं तुम्ही म्हणले की मी सुप्रीम कोर्टाला केलेलं सुप्रीम कोर्टाला निवेदन दिलं किंवा हे केलं.
क्लास कॅरेक्टर आहे बाबा
पण सुप्रीम कोर्टापुढे काहीच चालत नाहीये. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा शरण गेलेले सगळ्या व्यवस्थेला घटनेच्या पायमल्ली पदोपदी होते तिथे.
हे क्लास कॅरेक्टर आहे.
तिथे काय करणार तुम्ही? मग घटनात्मक तरतुदीला काही अर्थच नाहीये. असू द्या ते घटना सगळी आहे. अर्थच नाही. अमेरिकाने काय म्हटलं अमेरिकाने काय म्हटलं होतं?
ते तुम्हाला वाटतंय पण मेजॉरिटी लोकांना वाटत नाही.
की कितीही वाईट घटना असो तो राबवणारा माणूस जर चांगला असेल तर घटनेप्रमाणे वागणार नाही.
हो बरोबर आहे. हे तुम्हाला वाटतं. पण मेजॉरिटी लोक आहेत देशातले त्यांना ते तुमच्या मताशी सहमत नाही. नाही ते. मेजॉरिटीमध्ये आहेत ते म्हणतात ते तुमच्याशी सहमत नाही आहेत.
नाही येस.
तर काय करणार? मग जोपर्यंत तुम्ही सगळ्यांना तुमच्या मताचे बनवत नाहीत तोपर्यंत काहीच होणार नाही.
वेगळे सर. एक
ज्या सर एक मिनिट.
जरा मर्यादित प्रश्न घ्या.
मी मी अर्थशास्त्राचा माणूस आहे या दृष्टिकोनातून सांगतोय की आपल्या भारत देशामध्ये म्हणजे ज्या वेळेला आम्ही शिकत होतो म्हणजे चौतीस वर्ष सर्व्हिस झाली त्याच्या अगोदर ज्या वेळेला आम्ही ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलं त्यावेळेलाही भारत अविकसित होता आणि आजही पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा अविकसित आहे.
हो द्या हो द्या काय प्रॉब्लेम नाही हो द्या. तुमचं थोडंसं चुकतंय.
त्याचं कारण असं आहे त्याचं का?
ते तुमचं चुकतंय मी आकडेवारीवरून सांगतो आकडेवारीवरून सांगतो की आपल्याकडे जशी आर्थिक विषमता कमी करण्याची जी तरतूद संविधानामध्ये दिलेली आहे आणि आर्थिक विषमता मोजण्याचं एक तंत्र आहे गिनीज कोएफिशियंट नावाचं एक स्टॅटिस्टिकल टूल आहे की झिरो टू वन झिरो म्हणजे की सगळे समान आहे आणि एक म्हणजे की एकाकडे सगळे संपत्ती आहे.
सर प्रश्न विचारा ना प्रश्न विचारा.
स्वातंत्र्यानंतर हा आकडा झिरोकडून एक चाललेला आहे म्हणजे आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे. त्यामुळे हे ऍक्सेप्टेडच आहे की विकास म्हणजे काय? आर्थिक विकास विषमता याला मी विकास समजत नाही.
जशी भांडवलशाही लोकशाहीची गळचेपी करताना दिसते तशी धर्मांधताही गळचेपी करताना दिसते.
वेगळे सर.
आणि म्हणजे कॉर्प कॉर्पोरेट बुवाबाबा आज आपल्याला आजूबाजूला दिसतात आणि त्यांचं मोठं वर्चस्व आहे जनतेवरती. तर भांडवलशाहीचंच ते एक अंग आहे किंवा त्याचं पिल्लू आहे का?
आता बुवाबाजी आणि अध्यात्म हे दोन करतो नाही तर उद्या परत म्हणायचे की हा अध्यात्माच्या विरुद्ध बोलला.
भोंदू बुवा.
मला अध्यात्म अजिबात समजत नाही पण बुवाबाजी समजते. बुवाबाजी हे भांडवलशाही आणि विकृत भांडवलशाही आहे. भांडवलशाहीमध्ये तरी तुम्ही असं सांगता की हे प्रॉडक्ट आहे या प्रॉडक्टचे इतके पैसे लागतील आणि भरमसाठ नफा घेता. इथे तुम्हाला प्रॉडक्टच खोटं दिलं जातं किंवा प्रॉडक्ट नसतंच किंवा तो प्रॉडक्ट तुमचा विनाश करणारं असतं. त्यामुळे ही विकृत भांडवलशाही आहे. बुवाबाजी म्हणजे विकृत भांडवलशाही. खरं आहे.
साहेब आपल्या देशामध्ये हे जे सगळं जे घडत आहे याला खरं क्लास कॅरेक्टर जो असतो जो रुलिंग क्लास असतो जो पूर्वी होता हो तो वेगळ्या माध्यमातून असेल. आणि तेच वेगळ्या वेगळ्या प्रकारे हे छुपलेली मंडळी ते परत कब्जा करतात आणि जगभर तेच चाललंय. क्रांत्या होतात माणूस करतो प्रयत्नाने परंतु हे दबा धरून बसलेल्या संधी मिळाली की तोच जो रुलिंग क्लास असतो तेच क्लास कॅरेक्टर आणि म्हणून ते आज सगळं चाललेलं आहे असं मला वाटतं.
तुमच्या मताशी मी सहमत आहे पण त्याच्यामध्ये एक सिल्वर लाईनिंग आहे. जर आपल्याकडे जसे तुमचे Norway Netherland Switzerland Sweden Finland यांच्यासारखे देश आहेत तर होऊ शकतं. हे ते याच्यात ते बाहेर पडलेले आहेत. आता धर्मांधाबद्दल कोणीतरी सांगितलं एक देश असा आहे की त्यांच्याकडे चर्चला जाणाऱ्यांची संख्या कमी झाली.
म्हणजे धर्म ते वापरणारे लोक कमी झाले. म्हणजे धर्म कशासाठी आहे की माणसाने चांगलं वागावं गुन्हेगारी कमी व्हावी असं असं त्याचं एक सस्त आहे. पण त्यांच्याकडे त्याच वेळेस जेल सुद्धा ओस पडायला लागले. आणि मग जेलमध्ये तर ते रेस्टॉरंट काढताय. म्हणजे तुमचा धर्म कमी झाला गुन्हेगारी नाही वाढली गुन्हेगारी कमी झालेली आहे. नेदरलँडमध्ये तुम्ही हे करा नेदरलँडमध्ये झालेलं आहे की तिथे चर्चची संख्या कमी झाली जाणाऱ्यांची आणि तुमच्या जेलचं काय करायचं आता? मग चला हॉटेल सुरू करा. असं असं होतं. त्यामुळे अशी परिस्थिती बदलू शकते. एक तरुण तरुण आहे जरा.
माझी सर्वांना विनंती आहे थेट प्रश्न विचारा फक्त.
हा थेट प्रश्न विचारा कॉमेंट करण्याऐवजी.
हां. म्हणजे सर इथे आहे तुम्हाला संधी आहे प्रश्न विचारण्याची. मत प्रदर्शन आपण नंतर करू.
भारताची जी लोकशाही आहे ती हुकुमशाहीच्या दिशेने चालली आहे का? यावर तुमचं काय मत आहे?
नाही असं आहे की आता ज्या लोकांना जे पाहिजे असतं तसं होतं. आता हे जे तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधीला जर तुमचं मत मांडता येत नसेल तर ते काय मग? ते आज आहे का? खूप वर्षापासून आहे. आता दुसरं एक उदाहरण देतो मी तुम्हाला. लोकशाहीमध्ये प्रत्येक जे राज्यकर्ते आहेत तुमचे ते निवडून गेले पाहिजे तुमच्यामधून. सगळे निवडून. आपले राष्ट्रपती पण निवडून जातात पंतप्रधान निवडून जातात मुख्यमंत्री निवडून जातात ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा निवडून जातो. मग या व्यवस्थेमध्ये राज्यपाल का निवडून जात नाही? कोणी विचारच करत नाही. म्हणजे ही जी व्यवस्था आहे तामिळनाडूमध्ये त्या राज्यपालांकडे काही बिल पाठवलं की त्यांनी ते बसून ठेवायचं. म्हणजे तुमच्या लोकप्रतिनिधी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी निर्णय घ्यायचे आणि एका माणसाने थांबवायचे कारण मी राज्यपाल आहे. ही व्यवस्था का ठेवली? याच्यावरती मी एक लेख लिहून त्याला एक पर्यायी व्यवस्था दिलेली आहे. पण राज्यकर्ते अरे तुमचा लेख फार छान होता तसं झालं पाहिजे. असे कॉमेंट्स देतात आणि संपलं.
सर.
सर अ, आपल्या नाशिक जिल्ह्यात पंधरा तालुके आहेत. आपल्या अ, आपण जिल्हा अधिकारी म्हणून राहतात. तर त्या लोकांमध्ये जे लोक फिक्स उभे राहतात त्यांचेच नातेगोत्यातले लोक राहतात. आणि ते पक्ष पण त्यांनाच तिकीट देतात. आणि लोकच मुळात मतदान करून कधीच बदल करत नाही. त्यामुळे लोकांचा दोष आहे असं मला वाटतं.
मग लोकांमध्ये तुमचं बरोबर आहे पण तुम्हाला ते जाणवलेलं आहे. मग तुमच्यासारख्या लोकांनी जनजागृती केली पाहिजे. मग आपल्याकडे देशामध्ये आपल्याकडे देशामध्ये कंपनी सरकार आलं ईस्ट इंडिया कंपनी नंतर क्राऊन आला आणि भारतावरती कब्जा केला.
करतो ना सर.
पण काही लोकांना वाटले की हे चुकीचं आहे. फार थोडे लोक होते. त्यांनी जनजागृती केली आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ते तुम्ही छोटे जरी असला तर तुम्ही जागृती जर सुरुवात केली त्याचा कुठेतरी वणवा पेटू शकतो.
येस सर शंभर टक्के.
सर तुम्ही विचारा.
आता हे जसं म्हणाले की लोकशाही जर सुदृढ व्हायची असेल तर पहिले लोक सुदृढ झाले पाहिजेत आणि ते पहिले विचाराने सुदृढ झाले पाहिजेत. तर त्याच्यावरती काही कामच होत नाहीये. लोकांना जागृत करण्याचं त्यांना वैचारिक सुदृढ करण्याचं काम न होता लोकशाही सुदृढ होणार नाही. उलट त्यांना झोपून ठेवण्यासाठी नशेमध्ये ठेवण्यासाठी प्रयत्न होतोय. की क्रयशीलतेला प्रोत्साहन देणं बाजूलाच.
म्हणणं काढून टाकलं.
त्यांना फुकट दिल्यामुळे त्यांची क्रयशीलता वाढणार नाही ती समानता पण टिकाऊ राहणार नाहीये. तर ही प्रोत्साहन क्रयशीलतेला दिलं पाहिजे तसंही काही घडत नाहीये. आणि जागृत खऱ्या अर्थाने जागृत करण्यासाठी काही होत नाही. तो ते जोपर्यंत होणार नाहीये तोपर्यंत लोकशाही सुदृढ होईल असं काही वाटत नाही.
तुमच्या मताशी सहमत आहे पण त्याच्यामध्ये एक माझं ऑब्झर्वेशन असं आहे की तुम्ही स्टेक होल्डर्स आहेत कोण? राज्यकर्ते. आणि त्यांचा स्वार्थ जर असेल तर तुम्हाला जागृत का करतील ते? माझं प्रॉडक्ट विकताना मला जर नफा जास्त मिळणार असेल तर मी ग्राहकाला समजावून का सांगेल? सिंपल गणित आहे. त्यामुळे ग्राहकाने जागृत झालं पाहिजे. आता तुम्ही सुद्धा जागृत नाही ते मी तुम्हाला उदाहरण सांगतो. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये घटना दुरुस्ती झाली आणि चौथरा चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती होऊन तुम्हाला महानगरपालिका आली. महानगरपालिकेसाठी आली. रस्ते खड्डे बिड्डे असं तुम्हाला वाटतं. सगळ्यात महत्वाचं काम त्यांचं काय होतं? की आर्थिक विकास आराखडा तयार करणं. आर्थिक विकास आराखडा म्हणजे काय? की या शहरामध्ये लोक नुसतेच राहायला येत नाहीत तर अर्थार्जन करण्यासाठी व्यवसाय करण्यासाठी येतात नोकऱ्यासाठी येतात. त्या कशा वाढवायच्या हे महानगरपालिकेने ठरवायचं आहे आराखडा करायचा आणि तो राबवायचा आहे. झालाय का गेल्या एकतीस बत्तीस वर्षामध्ये तो आराखडा?
नाही झाला.
मग तुम्ही काय करताय? म्हणजे आतापर्यंतच्या आयुक्तांनी तो आराखडा केला नसेल तर त्यांनी महात्मा गांधींनी सविनय कायदेभंगाची चळवळ केली होती मिठाचा सत्याग्रह. आणि अधिकाऱ्यांनी सविनय तुमच्या संविधान भंग केलेला आहे. पण तरी तुम्ही तुम्ही त्यांच्या विरुद्ध कारवाईचा काही शब्द शब्द काढत नाही. त्याच संविधानाचं पुढचं वाक्य आहे की दे शाल मेक तुमचा सामाजिक न्याय आराखडा. बनवलाय का सामाजिक न्याय आराखडा? आता जे महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे वितुष्ट जाती जातीमध्ये धर्मामध्ये आहे ते होऊ नये म्हणून एकोणीसशे त्र्याण्णव ला सांगितलं होतं की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये असे आराखडे की समाज एकत्र कसा आला पाहिजे. त्यासाठी काही भूमिका स्थानिक पातळीवरती घेतल्या पाहिजे. का झाले नाही तसे आराखडे? असे कोणाला विचारले आहे का आपण? संविधानाने दिलेलं आहे पण आपण विचारत नाही. कुठेतरी याची जागृती झाली पाहिजे की दिलेलं आहे ते तरी घेतलं पाहिजे. हा एक एक मिनिट तुमच्याकडे हा सांगा.
सर.
सर सर ते पाठीमागे
सर आपण जर वर्ल्ड डेमोक्रेटिक मॅप बघितला तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे दोन हजार सहा पर्यंत ते लोकशाहीकडं इन्क्लाइन होत होता बरोबर की वाढत होता. आणि जी डेमोक्रेसी मेनली जी
नाही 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 तुमचं ऐकलं स्वप्नात ऐकलं दोन हजार सहा नंतर तो कमी होत चाललेला आहे.
इन्क्लाइन म्हणजे नाही मी मी काय बोलतो?
कमी होत चाललेला आहे. नाही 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 मी सांगतो मी सांगतो. ऐकून ऐकून घ्या ऐकून घ्या. कमी होत चाललेला आहे. कारण ही जी संकल्पना आहे की लोकशाहीचं विश्लेषण करायचं ते मुळात दोन हजार सहाला सुरू झालेलं आहे. त्यावेळेस तर पूर्वीचं माहिती नाही.
त्यामुळे ते सुदृढ होत चालले ते असं म्हणायला अर्थ नाही आहे दोन हजार सहा पासून हे विश्लेषण सुरू झालेलं आहे.
ठीक आहे सर मग ते आता जे आपले मेन जे डेमोक्रेसी ठरवती म्हणजे की आपलं जे मिडल क्लास आणि लोअर मिडल क्लास जे मेजॉरिटी असते ती जर पहिले आपण म्हणत होतो लोकशाही सुदृढ होती तर मग आता ती थोडी डिक्लाइन फेजला जातीये तर मग हे लोक जे पहिले डेमोक्रेटिककडे जात होते आता ते इकडे चालले समजा नॅशनलिस्ट किंवा कॅपिटलिस्ट आयडियाकडे चालले याचं रिझन काय?
त्याचं रिझन आहे की तुम्ही चुकीच्या गोष्टीला बळी पडता भावनात्मक गोष्टीला बळी पडता आणि त्यांना हे जे भावनात्मक आहे हे कोणी सांगत नाही. डेमोक्रेसी भावनावर चालत नाही. Democracy hard figures hard facts वस्तुस्थिती त्याच्यावरती ही लोकशाही चालते. भावनावरती राजेशाही चालते. आणि जिथे ज्यावेळेस भावना होतात त्यावेळेस राजेशाहीकडे किंवा हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू होते.
Gorane sir.
Thank you.
सव्वा तीनशे वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर खोदायची असं महाराष्ट्रातल्या तथा काही ठराविक राज्यकर्त्यांनी हातात धाड घातला. हे लोकशाहीच्या तत्वात कुठे बसतं?
नाही आता असं आहे की मला पहिल्याने एक समजत नाही की ते आपण थोडा वेळ औरंगजेबाचा विषय बाजूला ठेवूया. पण राज्यकर्त्यांनी असं बोलायची गरज काय? की ते करावं ना. बाहेर बोलायचं कशासाठी? तुम्हाला राज्यकर्ते आहात तुम्ही इंटरनल बसा आणि तुमचा एक वाक्यता झाली तर करा. एक वाक्यता झाली नाही तर करू नका. इतकं सिंपल आहे ते. पण आपण त्यांना कुठे बोलतच नाही की तुमचं काम काय आहे की तुमचं काम आहे की राबविणे. बाहेर नुसतेच असं चर्चा करणे नाहीये. त्यामुळे हा कुठला काय विषय असेल ना हा बाहेर बोलण्याचा विषय नसतो. तुम्ही राज्यकर्ते आहात. हा तुम्ही आम्ही बोलू शकतो. प्रसार माध्यम बोलू शकतात. पण राज्यकर्त्यांनी ते करायचं असतं. जे असेल त्यांनी ते करावं.
सर.
सर तुम्ही भाषणादरम्यान सांगितलं की आता जग टेक्नोक्रॅटकडे जात आहे. त्याच्यात तुम्ही ओला उबरचं उदाहरण दिलं. तर मला उलगडा असा हवा आहे की त्याच्यामध्ये वाईट काय? कारण ते आपल्याला कुठल्याही वेळेला म्हणजे ऑनलाईन असतं ट्रेसेबल असतं. त्याच्यानंतर किफायतशीर आहे. आणि दिवसा किंवा रात्री कुठल्याही वेळेला आपल्याला ती सर्व्हिसेस मिळतात. तर त्याच्यात वाईट काय?
कशामध्ये? ऑनलाईन मध्ये.
नाही नाही ओला उबर जे आहे
काहीच नाही वाईट कुठे मी वाईट कुठे बोललो? मी वाईट बोललो नाही मी बोललो की तुमचे कायदे धाब्यावर बसवले त्यांनी. हे मी बोललो. म्हणजे तुमची लोकशाही तुमची राज्यघटना तुमचे कायदे we just don't care आम्ही आम्ही अनभिक्षित राजे आहोत. आम्हाला पाहिजे ते तसं करू. हे त्यांचं. मग आता हे हा एक उदाहरण झालं ते काही करू शकतात ना मग. तसं झालेलं आहे. तसं होत आहे आणि आणखी वाढणार आहे. त्यामुळे वाईट मी म्हणत नाहीये आणि याच्यामुळे रोजगार जाणार आहे.
पण त्याला पर्यायी जी पारंपरिक व्यवस्था आहे ती आजही आहे.
कुठली?
जे काय आपण ट्रान्सपोर्ट करता जे वापरतो.
मुंबई रिक्षा आणि कॅब.
फक्त ऑनलाईनच सगळे ऑर्डर करतात असं नाही ना.
तुम्ही फार स्पेसिफिक मी तत्वाच्या विचारात चाललो की तुमचे कायदे धाब्यावर बसवतात ते तुम्हाला तुमच्या पार्लमेंटला किंवा विधानसभेला विचारत नाहीत जुमानत नाहीत. विचारत हा शब्द माइल्ड आहे ते जुमानत नाहीत. You can't do anything anything to us हे वाईट की बरोबर हा मुद्दा वेगळा आहे पण आम्ही तुम्हाला जुमानत नाही.
पाटील. हां.
आम्ही राजे आहोत.
अपर्णा पाटील.
स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यांचं योगदान. आता आपण नगरसेवकांच्या किंवा निवडणुकांबद्दल बोललो. नगरसेवक प्रत्येक कामासाठी पैसे खातात आणि म्हणून नगरसेवक नसले तरी आम्हाला चालतील असं काही नोकरशहा म्हणतात. आता भ्रष्टाचारावरती किंवा त्यांच्या पैसे खाण्यावरती इलाज करायचा त्याच्याऐवजी नगरसेवकच नको म्हणजे लोकशाही मूलक गोष्टीच हळूहळू कट करत जायच्या. आता ह्या नॅरेटिव्हचा प्रतिवाद लोकांना पटेल असा प्रतिवाद कशा पद्धतीने केला पाहिजे? नाहीतर एक एक.
नाही प्रतिवादच नाही आहे त्याच्यामध्ये मी सांगतो फार सिंपल आहे की नाशिकमध्ये ज्यावेळेस तुमची बॉडी होती त्यावेळेसचे प्रश्न गेल्या तीन वर्षात संपुष्टात आलेले आहेत का? आता तर नगरसेवक नाही आहेत. आता तर अधिकारीच आहेत. आता तर प्रश्न संपुष्टात आले पाहिजेत. पुण्यामध्ये मी तिथे असेच एका कार्यक्रमात सांगितलं की गेल्या तीन वर्षामध्ये तुमच्याकडे खड्डे पडले नाहीत का? खड्डे पडले. तुमची कामं व्यवस्थित सुरू झाली का? नाही. तुम्हाला आता पैसे द्यावे लागत नाहीत का? द्यावे लागतात. जास्त द्यावे लागतात. कारण आता कोणी विचारणारच नाही पण एक महत्वाचं आहे आणि ते महत्वाचं असं आहे की नगरसेवकांना पैसे का द्यायचे? त्यांना तुमच्या महापालिकेच्या कायद्यामध्ये किंवा संविधानामध्ये त्यांच्याकडे कोणत्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत कामाच्या? त्यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय आहेत? ही असली कामं नाहीत त्यांच्याकडे. एकही शब्द नाही त्याच्याबद्दल. मग तुम्ही त्यांना कामाला लावता. कारण ते जे कर्मचारी आहेत ते काम करत नाहीत. तुम्ही तुमच्या याला सांगितलं पाहिजे नगरसेवकांना सगळ्यांनी मिळून की ही अशी तक्रार आमच्या मतदारसंघामध्ये परत आली नाही पाहिजे. हे त्यांचं काम आहे. व्यवस्था सुधारण्याचं त्यांचं काम आहे. त्यांचं काम तुमची कामं करून देण्याचं नाही आहे आणि ते पैसे खाण्याचं अजिबातच नाही आहे. हे असंविधानात्मक आहे बेकायदेशीर आहे पण आपण ती सिस्टीम रुजवलेली आहे.
सर.
सर एक मला असं म्हणायचं आहे की आपल्यासारखे जे उच्च पदस्थ अधिकारी सेवानिवृत्तीनंतर राजकारणात का उतरत नाहीत? तुम्हाला सगळा अनुभव आहे. प्रशासन कसं चाललं पाहिजे राज्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे सगळं तुम्ही का उतरत नाही?
तुमची तुमची कल्पना फार स्तुत्य आहे पण मला कदाचित माझं आणि माझ्या पत्नीचं मत मिळू शकेल. याच्या पलीकडे मिळेल अशी मला खात्री नाही आहे <laughs> नाही खात्री. कारण आपल्याला भावनात्मक लागतं. माझ्यासारखं असं स्पष्ट बोलायला लागलं हा काय सांगतोय? तुम्ही तरी आता बसलेला आहात तिथे म्हणून ऐकताय. कारण तुमची एक आहे की चला एक पाहुणा आलेला आहे त्याचं ऐकावं. पण असं नाही आहे असं नसतं. <laughs> मतं नाही मिळत. नाही मिळत मतं.
वाघ सर.
सर अ, मला एक प्रश्न पडलेला आहे की अ, जसं आजकाल काही निर्णय थोपवले जातात. मी रोज त्र्यंबकपर्यंत माझ्या जॉबसाठी जातो. तिथे डांबरी रस्ता आहे. आणि आता काही दिवसांपूर्वी पेपरमध्ये आलं होतं की हा अख्खा रस्ता उखडून तो सिमेंटचा करणार आहे. जिथे की कुठल्याही नाशिककरांनी यांना रिक्वेस्ट दिलेली नाही आहे की आमचे रस्ते बदला आणि ते सिमेंटचे करा. आपलं नाशिक हे थंड शहर आहे. तुम्ही सर्व बाजूंनी आता तुम्ही उड्डाणपूलही पहा त्याच्या वर आणि खाली सगळं अ, सिमेंटचे अ, पूर्ण पूल झालेले आहेत.
कॉन्क्रीट.
ज्याचीही रिक्वायरमेंट कुठल्याही अ, नाशिककरांनी दिलेली नसेल माझ्या मते. मग हे थोपवलेलं जे आहे ते शेवटी आमच्या इन्कम टॅक्समधनं जे आम्ही पैसा भरतो त्यातनंच हे वापरतायत आणि त्याची विचारणाही होत नाही. भविष्यात कदाचित नाशिकचं टेम्परेचर वाढवण्यामध्ये हे रोडही कारणीभूत राहतील. जी ग्रोथ होतीये त्याच्या रोड बनवण्यामध्ये जे झाडं होते ते झाडंही तोडण्याचं काम अ, फार सर्रासपणे चालू आहे. तर याला अ, विरोध करण्यासाठी आम्ही कोणाकडे
एक असं आहे की आता तुम्ही विरोध करण्याचे तुमचे दोर कापून टाकलेले आहे तुम्ही निवडून दिलेला आहे. आता एकदा निवडून दिल्यानंतर आम्ही काही करू तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून दिलेले नाही. तुम्ही राजे निवडून दिलेले आहे.
सर निवडून नाही दिलेले सर ते. सर चोरून चोरी
जे काही असेल पण ते राजे ते लोकप्रतिनिधी नाही ते ते करेल ते. आता तुम्ही रस्त्याच्या बाबतीमध्ये सांगताय. या रस्त्याचं असं आहे. रस्त्याचा प्रश्न तुमचाच होता ना?
हा माझा
की त्याची गरज नाही त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा फॅक्टर असतो की निविदा टेंडर. ती गरज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये वीस वर्षांचा रस्त्यांचा आराखडा असतो. आणि त्याच्यामध्ये जिथे रस्त्यांची कमतरता आहे ते प्राथमिक क्रमाने घ्यायचे असतात. आणि मग दुसरीकडे खर्च करायचा असतो. लोकांनी हे केलं पाहिजे की प्राथमिक क्रमाने कुठे रस्ते नाही तिथे अगोदर करा. हे तुम्हाला हे नंतर करा. तुम्हाला अगोदर भूक लागलेली आहे. ती भूक भागवण्यासाठी काहीतरी खायला द्या. नाही तर तुम्ही डेझर्टचे गुलाबजामुन वगैरेच अगोदर द्यायला लागले आणि भुकेचं मग बाकीच्यांचं भुके राहणार सगळं त्याच्यामध्ये. त्यामुळे ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था आपण ओढावून घेतलेली आहे सामूहिकरित्या आणि याला जबाबदार हे अधिकारी आहे.
आणि आधीचे डांबरी रस्ते चांगले होते सर.
मला माहिती आहे ना. त्या संस्थामध्ये मी तो रस्ता वाईट केलेला आहे. मला माहिती आहे तो वाईट केलेला आहे तो चांगला केला होता. तुमच्या माहितीसाठी सांगतो तो रस्ता चुकीचा झाला होता. एक दिवशी संध्याकाळी मी त्र्यंबकेश्वरवरून इकडे येत होतो आणि हेडलाईटमध्ये रस्त्याची पातळी कमी आहे की ते दिसते. मला ते जाणवलं की रस्ता समतल झालेला नाहीये. त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं त्याला सांगितलं की तुझ्यावर तुम्ही एफ आय आर करून मला परत करून दे. त्यांनी परत करून दिला व्यवस्थित करून. त्याप्रमाणे हे अधिकाऱ्यांचं आहे. तुम्ही लोकप्रतिनिधींना जास्त नाही अधिकाऱ्यांना पकडलं पाहिजे की अधिकारी काय करतात.
शेवटचा प्रश्न.
सर व्हीप हे लोकशाही विरोधी टूल आहे आणि त्याला कायदेशीर मान्यता कशी दिली जाते?
त्यांनीच दिलेली आहे.
व्हीप काढणं हे लोकशाही विरुद्ध पाऊल आहे बरोबर?
मी सांगतो आहे.
मग त्याला व्हीपच्या विरोधात कोणी वागलं तर त्याचं सदस्यत्व वगैरे हा जातं.
जातं अशी तरतूद आहे.
मग त्याला न्यायालय कसं मान्यता देतं?
मग न्यायालयाकडे कोणी गेलंच नाही. कोण जाणार आहे न्यायालयाकडे?
सर एक प्रश्न विचारायचा
प्रश्नोत्तर बरेच लांबलेले आहेत.
एक दोन करूया शेवटचे आणि मग
हा.
नाही मला विचारायचं आहे कारण माझा हात दिसत नव्हता सरांना.
बरं.
हा मला हे विचारायचं होतं की घटना सगळ्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्या तरतुदी आहेत. पण जर समजा निवडणूक प्रक्रिया जर म्हणजे निवडणूक प्रक्रिया आपण नुसती प्रक्रिया म्हणतो पण ती निवडणूक प्रामाणिकपणे होत नाही आहे म्हणजे बरेच कंप्लेंट्स आहेत लोकांच्या ई व्ही एमबद्दल असतील किंवा त्या वोटिंग लिस्टमध्ये ज्या गडबडी होतात तर यासाठी मग मतदारांनी करायचं काय?
स्वातंत्र्य मिळताना स्वातंत्र्य मिळत नव्हतं मग त्यावेळेस नागरिकांनी काय केलं? काय केलं? मला माहीत नाही काय केलं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही प्राथमिक शाळेत गेलेला आहात, तुम्ही माध्यमिक शाळेत गेलेला आहात. मग त्याच्या पलीकडे मी काय बोलणार?
सर एक
सर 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 एक मिनिट प्लीज प्लीज बराच वेळ झालेला आहे.
बरं एक शेवटचा घेऊ.
तुम्ही त्यांच्याशी बरं ठीक.
हा बाकी थांबूया.
हा.
मला एक दोन मिनिटं माहिती द्यायची मग.
माहिती माहिती नाही तसं
माहिती नाही सर.
माहिती
नाही. प्रश्न असेल तो विचारा.
सर प्रश्न असेल तर सांगा सर.
विज्ञानावर आधारित आहे. हा आज नव्वद टक्के आपले व्यवहार विज्ञानावर होतात. हा मोबाईल जर काढून घेतला तुमचा आज तर तुम्ही एक दिवस जगू शकत नाही. पण तुम्ही मंदिरात जर नाही गेले एक वर्षभर तुमचं काही बिघडू शकत नाही. आज आमच्या देशाच्या लोकशाहीची पायमल्ली याच्यामुळे झाली राम मंदिर. रामामुळे कोण कुठला होता नव्हता.
सर सर प्रश्न विचारा सर.
राम आमचा आहे का अनिल देशमुख आमचा आहे?
एक लक्षात घ्या की मी अगोदरच याचं उत्तर दिलेलं आहे की सध्या भावनावरती चाललेलं आहे. राम हा नंतरचा विषय आहे. हे भावनावरती चाललेलं आहे.
ज्या भावना पेटवल्या जातात.
भावना मग तुम्ही नाही केलं पाहिजे ना. आपण या देशामध्ये स्थितप्रज्ञ कसा असेल अशी आपली संस्कृती आहे.
सर आम्ही शेवटचा प्रश्न घेतलाय. सर थोडा वेळ आहे.
बरं घ्या चला.
त्याच्यावर आपलं काय मत आहे? कोर्ट कुठल्याही याच्यावर डिसिजन देत नाही.
कोण?
कोर्ट
हा.
कोर्ट डिसिजन देत नाही त्यावर
त्याच्यावर आपलं काय मत
कश
आपलं काय
वारंवार हे देत नाही.
कशावरती डिसिजन देत नाही?
कुठल्याही याच्यावर उदाहरणार्थ इलेक्ट्रॉल बॉन्डवर त्यांनी मान्य केलं कोर्टाने की हे दोषी आहे पण शिक्षा नाही दिलेली त्यांना. त्याच्यानंतर
आपल्याकडे असं आहे की ज्यावेळेस घर ज्यावेळेस घर आपल्याकडे एक लक्षात घ्या आपल्याकडे लोकशाहीचे स्तंभ आपल्याला माहिती आहेत.
डिसिजन.
लोकशाहीचे चार स्तंभ आहेत. ज्यावेळेस एखादं घर पडायला लागतं तो एक स्तंभ तुम्ही स्ट्रॉंग असेल असं धरून चालत नाहीत. सगळेच स्तंभ पडायला लागतात. आणि हा तसाच एक भाग आहे. तो जर दुसरे स्तंभ जर चांगले असते तर तोही स्तंभ पडला नसता तोही चांगला राहिला असता. त्यामुळे हे आपण खरं म्हणजे की हे सगळ्या स्तंभाचा एकत्रितपणे विचार करायचा असतो. एका स्तंभाने सगळी इमारत चालून तोडून धरावी असं होत नाही. एकाच खांबावरती पूर्ण इमारत नाही राहू शकत. त्याचा तो भाग आहे.
चला सरां.
Thank you very much.